राज्यात सत्तेच्या शिखरावर पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीने एकीकडे मित्रपक्षाचे संघटन फोडत स्वतःची ताकद वाढवली आणि आता तेच फोडाफोड पद्धत इचलकरंजी शहरात अवलंबली जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. भाजपमध्ये हळवणकर आणि आवाडे गटात उमेदवार निवडीवरून सुरू असलेल्या स्पर्धेमुळे शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. कालच झालेल्या नगरसेवकांच्या भाजप प्रवेशानंतर या विषयावर माजी नगरसेवक मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके यांनी दीपावलीच्या पार्श्वभूमीवर आयोजित चहापानी कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. हा पक्षप्रवेश म्हणजे कधी काळी भाजपमध्येच असलेल्या कार्यकर्त्यांचा पुन्हा जुने लेबल लावून वातावरण निर्मिती करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, अशी टीका त्यांनी केली. पुढे प्रकाश मोरबाळे म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये सत्तावीस जणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता, तरीही त्यावेळी हळवणकरांचा दारुण पराभव झाला होता. त्याच मंडळींना आता पुन्हा भाजपने बोलावले आहे. हा पुन्हा प्रवेश म्हणजे केवळ राजकीय नाट्य असून जनता ते ओळखते, असा टोलाही त्यांनी लगावला. मोरबाळे पुढे म्हणाले, हीन दीन लाचार आणि आपल्या कर्तृत्वावर विश्वास नसणाऱ्या दुबळ्या लोकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. जनता त्यांना आगामी निवडणुकीत धडा शिकवेल, अशा शब्दात त्यांनी भाजपच्या घर वापसी अभियानावर खरमरीत टीका केली. यावेळी संजय कांबळे, मलकारी लवटे, उदयसिंग पाटील, सयाजी चव्हाण, सदा मलाबदे, रावसाहेब निर्मळे, बाबासो कोतवाल, नितीन कोकणे, युवराज शिंगाडे, प्रमोद खुडे, बाबू पानवरी, अभिषेक सारडा, वसंत कोरवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे, इचलकरंजीतील भाजपचे दोन गट सध्या शहरातील पुढील महापालिका निवडणुकीच्या तयारीत वेगवेगळ्या दिशेने हालचाली करत असून हा पक्षप्रवेश म्हणजे स्थानिक पातळीवरील शक्ती प्रदर्शन मानले जात आहे. आता भाजपला या घरवापसीचा राजकीय फायदा होतो का विरोधकांच्या टीकेला खतपाणी मिळते हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे.
भोवताली भोग होता, आंधळा उपदेश होता, पांगळा पुरुषार्थ होता, देवही लाचार होता. आज सत्तेसाठी लोक इकडे तिकडे पळत चाललेत. दोन हजार एकोणीस साली जी विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेलाही सत्तावीस लोक भाजपमध्ये प्रवेश केली होती. त्यावेळेला परिणाम काय झाला? लोकांनी भाजपला मदत दिली काय? म्हणजे नेता आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलतोय आणि पक्ष बदलून त्याला वाटतंय की त्या ह्याच्यात आपण गेल्यानंतर निवडून येईल, परंतु ही पूर्ण चुकीची गोष्ट आहे. जनता सुज्ञ झालेली आहे. ज्याच्याकडे कर्तृत्व नसतंय आणि ज्याकडे स्वाभिमान नाही आहे आणि लाचार आहे, अशीच लोक या पक्षांतर करायला आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ज्यांना धडा शिकवणार आहे. आव्हाड यांच्या विरुद्ध कोणी कुठल्याही पद्धतीचं काम करू नये आणि आपली सीट मजबूत, आपलं गड मजबूत राहावं यासाठी हा पक्षप्रवेश आहे. यामध्ये जी लाचार आहेत, दुबळे आहेत, हीन आहेत, ज्यांना आपल्या कर्तृत्वावर विश्वास नाही आहे, अशीच लोक हे पक्षप्रवेश करत आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीवेळी शंभर टक्के जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आणि आमच्या पक्षाचा असेल, एवढं या प्रसंगी बोलतो.